ऑनलाईन शॉपिंगमुळे तशी वर्षभर आपली शॉपिंग सुरूच असते, पण तरी दिवाळीची शॉपिंग थोडी एक्सक्लुझिव्हच असते, कारण ही शॉपिंग फक्त कपड्यांचीच नसते, तर घर सजावटीच्या वस्तू, भेटवस्तू अशी बरीच खरेदी आपण करत राहतो. आणि अनेकदा या काळामध्ये असणाऱ्या अनेक ऑफर्समुळे तर आवश्यकतेपेक्षा जास्तच खरेदी केली जाते. मग काय, खिशाला कधी कधी चांगली कात्री बसण्याची शक्यता असते. पण हे अनावश्यक खर्च टाळून बजेट फ्रेंडली शॉपिंग करायची असेल तर मात्र त्याचं प्लॅनिंग करायलाच हवं. कसं ते सांगते. सगळ्यात आधी तुम्हाला काय खरेदी करायचं आहे त्याची यादी घरीच बनवा आणि मग बाजारात खरेदीसाठी निघा. त्यामुळे अनावश्यक वस्तूंची खरेदी टाळता येईल. तुमचं दिवाळीचं बजेट किती आहे हे नक्की तपासा. दिवाळीच्या महिन्यात इतर खर्च कोणते आहेत याची मी तर म्हणते यादीच बनवा. लाईट बिल, गॅस, किराणा या दर महिन्याला लागणाऱ्या गोष्टी आहेत, त्यामुळे यांचा खर्च आणि खरेदी या ताळमेळ साधणं सोपं जातं. खरेदीसाठी क्रेडिट कार्ड वापरणार असाल तर मात्र विचारपूर्वक वापरा. एक्साइटमेंटच्या नादात क्रेडिट कार्डनं केलेल्या शॉपिंगमुळे खिशाला कात्री बसू शकते. हल्ली बऱ्याच मोठमोठ्या शॉप्समध्ये मोठ्या खरेदीसाठी EMIचा पर्याय उपलब्ध असतो. तुम्ही हा पर्याय निवडू शकता, ज्यामुळे एकदाच मोठा होणारा जो खर्च आहे तो टाळता येतो. दिवाळीत अनेक ऑफर्स दिल्या जातात, त्यामुळे खरेदी करण्यापूर्वी कुठे सवलती मिळत आहेत का हे पाहून मग खरेदी केली तर आपण फायद्यात राहू. दुकानदार अनेकदा कमी किमती सांगतात, ग्राहकांना वस्तू खरेदी करण्यासाठी प्रवृत्त करतात, पण या सगळ्यापासून वाचण्यासाठी हुशारीनं खरेदी कराल तर नक्कीच फायद्यात राहाल. जर जास्त प्रमाणात वस्तू खरेदी करायची असेल तर ती ऑनलाईन खरेदी करण्याऐवजी स्थानिक बाजारातून खरेदी करा, ज्यामुळे हातावरचं पोट असणाऱ्यांनाही पैशांची मदत होईल. जरी ऑनलाईन वस्तू खरेदी करत असाल तरी वेगवेगळ्या वेबसाईट्सवरच्या किमतींची तुलना करा, जिथे तुम्हाला योग्य डील मिळेल आणि तिथून खरेदी करता येईल. आणि अशा माहितीसाठी LagavBattiला नक्की फॉलो करा.